नमस्कार मंडळी, आज मी तोंडलीच्या भाजीची खूपच वेगळ्या पद्धतीने रेसिपी बनवून दाखवणार आहे. याआधी तुम्ही ही भाजी कधी खाल्ली नसेल आणि बघितलीही नसेल. खूपच चमचमीत आणि टेस्टी अशी झणझणीत रेसिपी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. या रेसिपी पुढे नॉनव्हेज म्हणजे चिकन मटणसुद्धा तुम्ही विसरून जाल. तर भाजी बनवण्यासाठी इथे मी पाव किलो तोंडली घेतलेली आहे. तोंडली आणून स्वच्छ धुतली, त्यानंतर पुसूनसुद्धा घेतलेली आहे. आता याचे मागचे आणि पुढचे देठ काढायचे आणि अशा पद्धतीने याचे दोन दोन तुकडे कट करून घ्यायचे. तोंडली बारीक चिरायची नाही, अशा प्रकारेच दोन दोन तुकड्यांमध्ये कट करून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता सगळी तोंडली मी कट करून घेतलेली आहे. आता ही भाजी बनवण्यासाठी एक वाटण आपण बनवणार आहोत. तर यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. हे बघा, एक मोठा चिरलेला उभा उभा चिरलेला कांदा घेतला आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरं, एक चमचा धणे घेतलेले आहेत. धणे मी भाजूनच ठेवते कारण धणे भाजले नाहीत तर खराब होतात. आता हे सगळे जिन्नस मिक्सरच्या भांड्यात घालायचे आणि पाणी न घालताच असंच जाडसर वाटून घ्यायचं. चालू बंद चालू बंद करून वाटून घ्यायचं. तर हे पहा, अशा पद्धतीने मी जाडसरच वाटून घेतलेलं आहे. हे वाटण तुम्ही कोणत्याही दुसऱ्या भाजीमध्ये वापरू शकता, खूपच भाजी टेस्टी होते. आता इथे तोंडली मी एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेतली आहे. यामध्येच अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, यामुळे कलर खूप छान येतो. एक चमचा लाल तिखट घालायचं. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं. वाटणातसुद्धा आपण दोन हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. एक चमचा धणे आणि जिरे पूड घातलेली आहे. एक चमचा बेसन घालायचं, यामुळे भाजीला बाइंडिंग खूप छान येते. एक चमचा मीठ घातलेला आहे. मिठाचा वापर मी आत्ताच करते, नंतर मी मीठ घालणार नाही. गरज लागली तर टेस्ट करून मीठ घालायचं. आता सगळं वाटण जे आपण बनवलं होतं ते वाटण यामध्ये घालून घ्यायचं. मंडळी, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळं वाटण मी यामध्ये घातलेलं आहे. आता एक मी टोमॅटो किसून घेतलेला आहे. टोमॅटो किसूनच घ्या, प्युरी किंवा पेस्ट बनवून घेऊ नका. आता हा किसलेला टोमॅटो सगळा यामध्ये घालायचा आहे. आता सगळं मिक्स करायचं आहे, पण त्यापूर्वी एक चमचा यामध्ये तेलसुद्धा घालायचं आहे. आता हातानेच सगळं मसाले या तोंडलीला लावून घ्यायचे आहेत. अशामुळे तोंडलीला सगळे मसाले व्यवस्थित इक्वल लागले जातात आणि भाजी देखील खूपच टेस्टी बनते. सगळे मसाले व्यवस्थित चोळून भाजीला लावल्यानंतर पंधरा ते वीस मिनटं ही भाजी अशीच मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्यायची आहे. आता पंधरा ते वीस मिनटं झाल्यानंतर भाजी बनवायला घेऊया. तर इथे मी पॅनमध्ये दोन चमचे तेल घातलं आहे. एक चमचा जिरं घालायचं. जिरं चांगलं गरम होईपर्यंत थोडीशी हिंग पावडर देखील घालायची.
सगळं व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण जे मॅरिनेट करून ठेवलेली होती भाजी, ती भाजीसुद्धा यामध्ये घालून घ्यायची. सगळी भाजी घालून छान एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामध्ये चांगले हे मसाले परतायला हवे, यासाठी भाजी चांगली व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. गॅस मी मंदच ठेवलेला आहे, फास्ट करायचा नाही. सगळं व्यवस्थित मिक्स केल्यावर झाकण ठेवायचं आणि दोन मिनटं छान या भाजीला कड काढून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता मी दोन मिनटं फक्त मसाले शिजण्यासाठी आणि म्हणजे एकजीव होण्यासाठी सगळं दोन मिनटं कड काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी दोन बटाटे असे स्लाइस करून घेतले आहेत, ते बटाटे घालायचे आहेत. बटाटे घातल्यामुळे लहान मुलं भाजी देखील चवीने खातात. मिक्सरचं भांडं धुवून आणि मॅरिनेट ज्या प्लेटमध्ये केलं होतं भाजी ते भांडं धुवून यामध्ये सगळं पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे, तर मी इथे गरम पाण्याचाच वापर करणार, कारण ही भाजी थोडीशी ग्रेव्हीवाली बनवायची आहे. तर मी थोडं गरम पाणी केलं आहे आणि गरम पाण्याचा वापर यामध्ये केला आहे. तुम्हाला सुकी भाजी हवी तर तुम्ही पाण्याचा वापर कमी केला तरीसुद्धा चालेल, पण तोंडलीची भाजी शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे मी इथे पाण्याचा वापर थोडा जास्त केलेला आहे. आता कसुरी मेथी घालायची, यामुळे फ्लेवर खूप छान येतो. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं मंद गॅसवर ही भाजी छान शिजवायची. मंद गॅसवर भाजी शिजवल्यामुळे छान याला बाइंडिंग येते आणि भाजी देखील छान शिजते. शिवाय मसालेसुद्धा भाजीमध्ये चांगले उतरले जातात आणि खायलासुद्धा चविष्ट लागते. तर वीस मिनटं झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. वाह, काय मस्त कलर आलेला आहे. भाजी खूपच छान शिजली आहे, तुम्ही पाहू शकता याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी आपली तयार झालेली आहे. सुगंध तर इतका येतोय मस्त की काय सांगू. आता भरपूर बारीक चिरलेली मस्त कोथिंबीर घालायची आहे. बऱ्याच जणांना तोंडलीची भाजी अजिबात आवडत नाही, नाकं मुरडतात आणि खायला देखील मागत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही तोंडलीची भाजी बनवून दिली तर ते नक्कीच आवडीने खातील. अगदी चिकन मटणसुद्धा विसरायला लावणारी अशी चमचमीत आणि झणझणीत तोंडलीची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. एकदा नक्की ट्राय करा, माझी खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शिवाय बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळतील. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.